नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज आपण वाळवण रेसिपी बघणार आहोत. सर्वांना आवडणारा असा साबुदाणा बटाटा पापड. हे पापड वर्ष दोन वर्षे आरामात टिकतात. चवीला मस्त असे साबुदाणा बटाटा पापड बघा किती छान फुललेला आहे. अजिबात तेलकट न होणारे कुरकुरीत असे पापड. आज आपण खास उन्हाळ्यासाठी आणि उपवासासाठी कुरकुरीत साबुदाणा पापड बनवणार आहोत. पापडाकरता 300 ग्राम साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा जाड बुडाच्या कढईत मंद आचेवर 7-8 मिनिटं छान भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजून घेतला की छान हलका होतो आणि लवकर दळला जातो. साबुदाणा छान भाजून झालेला आहे. त्याला थंड करून घेऊन त्याची अशी जाडसर पावडर करून घ्यायची. साबुदाण्याच्या पिठामुळे पापड छान फुलतात. 2 किलो बटाटे घेऊन त्याला छान नरम असे उकळून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ आणि मिक्सरमध्ये बारीक केलेले साबुदाणा पीठ, हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट करून घ्यायची. बटाट्याची साले काढून स्मॅशरने बटाट्याला छान स्मॅश करून घ्यायचं. याला तुम्ही किसणीने पण किसून घेऊ शकता. बटाट्याला जर एकजीव करून घेतले तर पापड हे पटापट वळतात. बटाटे छान नरम झाल्यामुळे लवकर स्मॅश होतात. आता बटाट्यामध्ये बारीक केलेली साबुदाणा पावडर घालायची. हिरवी मिरची आणि जिऱ्याचे वाटण केलेले 3 चमचे घ्यायचे. यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचे. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स, लाल मिरची पावडर पण वापरू शकता. बटाटा, साबुदाणा पीठ, हिरवी मिरची, जिरे पेस्ट, मीठ घातलेले मिश्रण छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हे मिश्रण छान हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे. त्यानंतर एका पातेल्यात घालून त्याला कुकरमध्ये वाफवायला ठेवायचं. कुकरमध्ये वाफवल्यामुळे साबुदाणा हा छान फुलतो आणि पापड तळल्यानंतर पापडामध्ये साबुदाण्याचे छान बारीक दाणे दाणे दिसतात. पापडाचे मिश्रण ठेवलेल्या पातेल्याला आता कुकरमध्ये ठेवून कुकरला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. पातेल्यावरचं झाकण हे पातेल्यापेक्षा थोडंसं मोठ्या साईजचं घ्यायचं, कारण पापडाच्या गोळ्यामध्ये बिलकुल पाणी जायला नको. कुकर थंड झालेला आहे. आता कुकरमधले पातेले काढून त्यामधले मिश्रण हे असे तयार झालेले आहे. पापडाच्या मिश्रणाची थोडी वाफ निघेपर्यंत पापड टाकायच्या प्लास्टिकला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं. एक प्लास्टिक खाली ठेवायचं आहे आणि छोटं प्लास्टिक पापडाचा गोळा ठेवून त्यावर ठेवायचा आहे. अगदी थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी खाली आधी एक कापड टाकलेलं आहे आणि त्यावर प्लास्टिक ठेवलेलं आहे. इथे गोळ्याला गोल करायची आवश्यकता नाही. इथे गोळा घ्यायचा, ठेवायचा, गोळ्याला अगदी किंचित असं तेल लावायचं आणि त्यावर एक प्लास्टिक ठेवायचं. प्लास्टिक ठेवल्यानंतर एका वेळेस 3 पापड होतात. मोठा प्लास्टिक आहे हा.
आणि प्लास्टिक ठेवल्यानंतर त्यावर एका पसरट प्लेटने प्रेस करायचं. यानंतर हळूवारपणे पापडावरचं प्लास्टिक काढून घ्यायचं. हे मिश्रण गरम असतानाच हे पापड पटापट तयार करून घ्यायचे. ही एक पद्धत अशा तऱ्हेने आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहे. 2 किलो बटाटे, 300 ग्राम साबुदाणा घेतलेले साबुदाणा बटाटा पापड हे लवकर एका तासातच तयार होतात. हे पापड घरातच सावलीमध्ये होतात, उन्हात जाऊन करायची आवश्यकता नाही. पापडाला छान 2 दिवस कडक ऊन दाखवायची. पापड प्लास्टिकला चिपकू नये म्हणून पापडाला अगदी थोडंसं तेल वापरलेलं आहे आणि वर्षभरात अधूनमधून ऊन दाखवत राहायचं. यामुळे पापडाला अजिबात तेलाचा वास लागणार नाही. पापड बनविण्याकरता जाड प्लास्टिक घेतलेलं आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे गोळ्याला थोडंसं तेल लावून यावर प्लास्टिक ठेवून त्याला आपण बोटाने पण प्रेस करून बोटाने वळून घेऊ शकतो. आपल्याला जेवढे पापड पातळ हवे असेल तेवढे पातळ आपण करू शकतो. या पापडाकरता पण गोळा हा आपल्याला गरमच हवा आहे, जास्त थंड झालेला गोळा हा वातड येतो आणि त्यामुळे पापड हे लवकर वळत नाही. बोटाने फिरवलेला पापड हा जास्त पातळ येतो. पापड तयार झालेला आहे. आता त्यावरचा हळूच प्लास्टिक काढून घ्यायचा. ही पापड करण्याची दुसरी पद्धत. अशा तऱ्हेने पण पटापट पापड तयार करून घेता येतात. मी पापडाकरता जाडसर साबुदाणा दळून घेतलेला आहे, कारण पापडाचं मिश्रण हे वाफवून घेतलेलं आहे. वाफवल्यामुळे पापडामध्ये घातलेल्या बटाट्याची चव ही आलूच्या चिप्ससारखी लागते. साबुदाण्याची चव ही तळलेल्या नायलॉनच्या साबुदाण्यासारखी लागते. पुरी मशीनवर खाली प्लास्टिकमध्ये गोळा आणि त्यावरून प्लास्टिक ठेवून मशीनला वरून प्रेस करायचं. पुरी मशीनने पापड करायची ही तिसरी पद्धत आहे. तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पापड करू शकता. हा पापड हाताने काढता येत नसल्यामुळे खालच्या प्लास्टिकवर वरचा प्लास्टिक घेऊन त्याला वरून प्रेस करून पापड काढून घ्यायचे. हे पापड घरात करायचे असतील तर सकाळी लवकर केले तर दिवसभरात पंख्याखाली आरामात सुकतात. काही तासानंतर पापडाला बघायचं पलटवता येते किंवा नाही. वरून थोडासा साईसारखा पापुद्रा आलेला राहील त्यावेळेस समजायचं की आपल्याला पापड पलटवायचे आहे. इथे दिसत आहे त्याप्रमाणे समजायचे की पापडाची वरची बाजू ही थोडी सुकलेली आहे. आता पापडाला पलटून घ्यायचं आहे. आपले पापड पटकनच पलटवले जातील. बघा असे पलटत आहे. प्लास्टिकवरचे सर्व पापड पलटून घ्यायचे.
पापड पातळ असल्यामुळे थोडे सुकल्यानंतर लगेच पापडाला पलटून घ्यायचं आहे. तेलाचा वापर कमी केल्यामुळे जास्त पापड सुकले तर प्लास्टिकवरून ते पापड निघणार नाहीत. दुसरी बाजू थोडी सुकली की त्याला पापडाला परत पहिल्याच बाजूने पलटून द्यायचं, म्हणजे पापड जमा होणार नाहीत. नंतर दुसऱ्या दिवशी पापडाला छान कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचं, असे दोन ऊन दाखवायच्या. पापड छान वाळून झालेले आहे, त्याला तळून दाखवते. दुप्पट फुलणारे साबुदाणा बटाटा पापड, वर्ष दोन वर्ष टिकणारे बटाटा साबुदाणा पापड तयार आहे. साबुदाणा जाड ठेवल्यामुळे साबुदाणा असा पापडामध्ये छान पांढरा पांढरा उठून दिसत आहे. तिखट मीठ योग्य प्रमाणात असणारे चवीला मस्त असे कुरकुरीत साबुदाणा बटाटा पापड तळून तयार आहे. बघा किती छान असे कुरकुरीत पापड. ह्या रेसिपीत तुम्हाला घरच्या घरी परफेक्ट पापड बनवण्याच्या टिप्स आणि स्टेप बाय स्टेप प्रक्रिया सांगितलेल्या आहेत. हे पापड खूप सोपे, टेस्टी आणि कुरकुरीत होतात. साबुदाणा बटाटा पापडाचे वजन हे वाळल्यानंतर 500 ग्राम इतके भरते. बघा पापड किती छान कुरकुरीत झालेले आहे आणि अजिबात तेलकट नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली घरी करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.